हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? यशोभूमी टेक्सटाईल मध्ये तुमचे स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि आज तुम्हाला दाखवणार आहे प्रिंटेडचे कलेक्शन आणि सिरोस्की सिल्क वगैरे सगळं मिक्स मध्ये तुम्हाला व्हेरायटीज दाखवणार आहे.
मतलब रनिंग सैंपल हो जाएंगे सारे.
हा, पूर्ण रनिंग जे रेग्युलर चालणारी क्वालिटी ते तुम्हाला म्हणजे सांगायचं मतलब तीनशे पासष्ट दिवस चालणारी क्वालिटी आहे, ते तुम्हाला सगळं प्रिंटेड मध्ये याच्यामध्ये दाखवणार आहे. आणि स्टार्टिंग प्राइसची बात करू, स्टार्टिंग तर तुम्हाला माहिती जे एकशे पंच्याऐंशी रुपये स्टार्टिंग भेटणार आहे. एकशे पंच्याऐंशी मध्ये तुम्हाला लेस पट्टीच्या हिशोबाने हे तुम्हाला साडी भेटणार आहे एकशे पंच्याऐंशीला.
ये एक सौ पिचासी से चालू हो जाएगा क्रिएशन.
हा, एकशे पंच्याऐंशीला तुम्हाला भेटणार आहे. जसं तुम्ही हे बघू शकता, हे बघा, हे डिझाईन तुम्हाला पॅटर्न तुम्हाला युनिक येणार आहे. ब्रासो पाहिजे तर ब्रासो मध्ये भेटणार आहे. सिरोस्की प्रिंटेड पाहिजे तर सिरोस्की प्रिंटेड तुम्हाला भेटणार आहे. पूर्ण सिरोस्कीचं काम केलेलं राहणार तुम्हाला. आणि पूर्ण साडीमध्ये सिरोस्की पाहिजे तर पूर्ण साडीमध्ये येणार. जसं मग हा तुम्हाला कपडा सगळं भेटणार आहे, वेटले, झोमॅटो कपडा, शिफॉन कपडा सगळं याच्यामध्ये भेटणार आहे.
ये पूरी साड़ी में सिरोस्की रहता है ऐसा. ये क्या है भैया? ये वाला ये वाला दिखाना थोड़ा.
हे बघून घ्या.
लटकन वटकन लगा हुआ आ रहा है इसमें, है ना, पूरा फैंसी.
हा, हे तुम्ही बघू शकता, हे बघा,
अभी क्या है, सीजन का टाइम पीरियड है, शादी ब्याह और में रनिंग ऐसे आइटम चलते रहते हैं, तो उस हिसाब का क्रिएशन है.
याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, हे साडी बघा,
ये देखिए इस टाइप से इसमें लेस बॉर्डर प्लस लटकन.
हे पूर्ण याच्यामध्ये केलेलं आहे. हे बघा, हे डिझाईन तुम्ही बघू शकता, सूर्याच्या याच्यामध्ये डिझाईन केलेलं आहे, बांधणी प्लस त्याच्यामध्ये हे केलेलं आहे. आणि याची प्राइस जर तुम्हाला माहिती पडेल तर प्राइसची गोष्ट करू तर प्राइस तुम्हाला भेटणार आहे दोनशे पस्तीस रुपयाला.
कितना?
दोनशे पस्तीस रुपया.
बस.
हा, फक्त एवढी प्राइस राहणार आहे. आणि त्याच्यात तुम्हाला असं नाही की कट अधुरं येणार आहे, कट पूर्ण येणार आहे तुम्हाला. कटच्या समोर तुम्हाला अजून ब्लाऊज पण येणार आहे. सहा मीटरची साडी येते. आणि जे म्हणता की सहा तीस सहा सहा तीसची साडी पाहिजे तर हेवी कलेक्शन जे तुम्ही घेता सातशे आठशे पर्यंत तुम्हाला सहा तीस पर्यंत भेटणार. दुसरी गोष्ट, जे गोल्ड सिल्वर सिल्वरमध्ये सिरोस्की मागता, हे सिरोस्कीमध्ये येणार तुम्हाला. आणि जे म्हणता की झोमॅटो कपडा पाहिजे, झोमॅटो कपडा म्हणजे लूज प्रिंटमध्ये पाहिजे हे तुम्हाला, हा जे देवा देने लेने के लिए चलता है उसके लिए.
अच्छा, आयर आयर के लिए देने लेने देने में.
आणि याच्यात तुम्हाला पाहिजे हे बघा, हे मार जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त करून हे लूज प्रिंट चालतं, कारण की लग्नाच्या द्यायच्या द्यायच्या हिशोबाने आणि कमी प्राईसमध्ये.
अब भैया हम्म
मार्केटमध्ये तुम्ही आता दोनशे ऐंशी तीनशे रुपयाला भेटणार आहे आणि तुम्हाला इकडे एकशे पंच्याहत्तर रुपये प्राईसला भेटणार.
भैया अभी सीजन में ब्रासो की साड़ियाँ भी अच्छी चलती है, तो उसमें है अपने पास?
ब्रासोमध्ये ब्रासोमध्ये बघा, ब्रासोमध्ये तुम्हाला हे नवीन कलेक्शन आलेलं आहे. नवीन म्हणजे रनिंग कलेक्शन आहे, रनिंगमध्ये तुम्हाला भेटणार आहे. हे बाकी फॉईल प्रिंटमध्ये येणार आहे, सॉफ्ट कपडा येणार. लेस तुम्ही बघू शकता.
ये भी अच्छा लग रहा है. ये ओपन करके दिखाना मेरे को कैसा आ रहा है प्रिंट पूरा.
ओके, तर तुम्ही बघू शकता कट पूर्ण येणार तुम्हाला, कटची काही हे नाही आहे.
और बाकी कट तो पूरा आता होगा ना इनमें? कट पूरा आएगा.
बाकीचे म्हणता की इकडं इतक्याचे भेटत तिकडे तिकडे, तसं काही राहत नाही. कपड्याची क्वालिटीमध्ये फरक राहणार, दुसरं काही. तुम्ही इकडं या, क्वालिटी बघा, डिझाईन सेम राहणार, प्राइस अलग वेगळी राहते, पण कपडा पण वेगळा असतो, असं नाही की नाही राहत.
ये देखिए
आणि ऑर्डर तुम्हाला पंधरा ते वीस हजार पर्यंत करायचे, जास्त काही नाही. नवीन स्टार्टअप करताय, नवीन स्टार्टअप करताय पण तुम्हाला पंधरा ते वीस हजार पर्यंत येणार आहे तुम्हाला, जे तुम्हाला ट्रस्ट होणार त्या हिशोबाने. प्राइसची गोष्ट करतो, प्राइस तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेटला भेटणार आहे. आणि तुम्हाला ऑर्डर कसं करायचे, ऑर्डर तुम्हाला स्क्रीनवर नंबर चालत आहे, त्याच्यावर तुम्ही सीधा मेसेज करा. मेसेज करून तुम्हाला फोटोज सगळे तुम्हाला रेट सोबत येणार आहे. आणि हे फक्त तुम्हाला असं फक्त रनिंग दाखवतो तुम्हाला. हे मॉस फॅब्रिकमध्ये येणार आहे.
सॉफ्ट कपडा येणार आहे त्याच्यामध्ये, डिझाईन वगैरे तुम्हाला रनिंग येणार आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये पूर्ण ओपन करून तुम्हाला दाखवून देतो मी एकदा.
बाकी यही सब क्रिएशन आप चाहें तो वीडियो कॉल करके भी खरीद सकते हैं।
हा, व्हिडिओ करून तुम्ही बघून घ्या, पूर्ण जानकारी तुम्हाला तिकडे भेटून जाणार आहे. आणि जे बाकीचे म्हणतात, भरपूर जणांचे कमेंट येतात इकडं की ऍड्रेस कुठं येणार. आता तुम्हाला पण माहिती आहे युट्यूबचा असं नाही की पहिल्यांदाच तुम्ही बघणार, युट्यूबच्या तुम्हाला खालती बघा डिस्क्रिप्शन आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटणार आहे ऍड्रेस, मोबाईल नंबर, कुठं लोकेशन आहे ते पण तुम्हाला भेटणार आहे. कॉल करायचे तुम्हाला स्क्रीनवर नंबर देतच आहे तुम्हाला. सांगितलं पण आहे की सुरतमध्ये Udhna बी उधनाला उतरा, Udhna बीआरसी मध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. हे बघून घ्या, हे तुम्ही डिझाईन बघू शकता, पल्लू त्याच्यामध्ये बघा, हे पूर्ण डिझाईन तुम्ही बघू शकता, पूर्ण युनिक येणार आहे.
ओ हो हो.
असं नाही की गॅरंटी नाही, फुल गॅरंटी सोबत सेलिंग करू शकता. डोळे बंद करून ट्रस्ट करा आणि विजिट करा, जितकं तुम्हाला करू शकता ना. ऑनलाईन तर ऑर्डर देऊ शकता तुम्ही, ज्यांना म्हणजे टाइम नाही काही नाही ते येऊ नाही शकत. बाकी ज्यांना यायचा टाइम आहे ते या, कारण की इकडं जे तुम्ही इकडं बघता ना व्हिडिओ कॉलमध्ये, त्याच्यातून दहा पट तुम्हाला माल इकडे तुम्हाला कंपनीमध्ये मॅन्युफॅक्चर याच्यामध्ये भेटणार आहे. आणि कशी साडी बनते कसं नाही ते तुम्हाला लाईव्ह दाखवायला भेटणार आहे, असं नाही की नाही भेटणार आहे. आणि आपला सुरतमध्ये जास्त दूर पण नाहीये आणि पहिल्यांदा करताय ना तर तुम्ही पंधरा ते वीस हजार पर्यंत ट्रस्ट म्हणजे भरोसाच्या हिशोबाने काम करा. मार्केटमध्ये असे गणच फ्रॉड बसलेले की ही साडी तुम्हाला समजून घ्या सांगून देणार की दोनशे रुपयाला साडी आहे आणि दाखवणार काही देणार काही, ते काय आपल्या याच्या यशोभूमी टेक्सटाईलमध्ये नाही आहे. आणि स्वतः आमच्या मॅन्युफॅक्चरच्या हिशोबाने तुम्हाला एक क्वालिटीमध्ये हजार पीस दोन हजार पीस पाहिजे ते पण होणार नाही. आणि पहिली गोष्ट फॅक्टरीची वस्तू तुम्हाला आणि कंपनी हर वेळेस तुम्हाला सगळे युट्यूबमध्ये कंपनीवाले नाही आहे, सगळे वेगवेगळे चीज करतात. जे रिअल मॅन्युफॅक्चर आहे त्यांच्यासोबत तुम्ही जुडा, तुम्हाला टाइम भेटतो त्यांच्यासोबत जुडा, भरोसा ट्रस्ट आणि एकदा तुम्ही भरोसा करा, तुम्हाला माहिती आहे. जास्त नाही पंधरा ते वीस आहे, तुम्ही तर असं एक एक लाखाचा माल घेऊन फ्रॉडमध्ये येता, त्या एक सामान्य तुम्हाला पंधरा वीस हजारचे ऑर्डर मागवा, ट्रस्ट होणार, सॅटिस्फाय होणार, तर तुम्ही एकदा अजून रेग्युलर आमच्यासोबत जोडू शकता. आणि अजून काही नवीन पाहिजे जे तुम्ही कॉल करू शकता व्हॉट्सअपवर, तुम्हाला सीधा व्हिडिओ कॉल करा, काही जास्त काही नाही. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, अगोदर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जे शॉप टाकता तुमच्या ओळखीचे त्यांना शेअर करा. पण तसं कसं त्यांना बी मॅन्युफॅक्चर माहिती पडेल आणि तसंच तुम्हाला व्हेरायटी भरपूर भेटणार, तुम्हाला माहिती पुढं काय करायचे. त्याच्यासाठी भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.